नमस्कार. संतश्रेष्ठ सद्गुरू श्री ज्ञानेश्वर महाराजांचे सर्वच उपलब्ध वाङ्मय अमृत माधुरीची आहे. अशाच जनप्रिय अभंगामध्ये सोनयाचा दिवस आजी हा अभंग अग्रगण्य म्हणावा लागेल. परमपूज्य सद्गुरू सौ शकुंतलाताई आकटे यांनी या अभंगाचे अत्यंत रसाळ असे निरूपण करून अभंगातील अनेक निगूढ साधना रहस्ये उघड करून दाखवली आहेत. याचे निरूपण 2003मध्ये वॉशिंग्टन येथे श्रीपाद सेवा मंडळाच्या केंद्रात केले आहे. साधक विश्वात साधनाचे काय महत्त्व असते व सद्गुरुकृपेचे संप्रदायाचे महावस्त्र पांघरणे कसे गरजेचे असते ते या विवरणातून समजेल. प्रवचनाची सुरुवात आज सोन्याचा दिवस कसा हे सांगण्याने होते. अमृते पाहिला म्हणजे श्री सद्गुरू कृपाशक्तीमुळेच हा सोन्याचा दिवस बघितला. श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, हा सोनयाचा दिवस अमृतमय असे नाम घेण्यामुळे पाहता येतो. नामसाधनेने तो दिवस आयुष्यात उजाडतो. माऊली म्हणतात, सोनयाचा दिवस हवा असेल तर आपले अंतःकरण हे कलंकरहित शुद्ध सोन्याप्रमाणे वासनाक्षय झालेले असावे लागते. हा जीव, हा नरदेह श्री भगवंतांचा अलंकार कसा आहे ते परमपूज्य सद्गुरू सौताई पुढे समजावतात. साधकाला शुद्ध करण्यासाठी ती शक्ती पापपुण्य जाळते, म्हणजे ती ते भोगायला तरी लावते किंवा काढून तरी घेते. पुण्याचे एक साधक श्री भांडकाका यांच्याबद्दलची एक गोष्ट दिली आहे. त्यात त्यांनी परमपूज्य सद्गुरू श्री दादांना शुद्ध पुण्य कसे समर्पित केले ते दिले आहे. असे एखाद्याचे पापपुण्य जळून तो जीव कर्मबंधातून कसा मोकळा होतो ते माऊली समजावतात. पुढे सद्गुरुताई म्हणतात, जोपर्यंत सद्गुरुकृपेने जीवाच्या वासना समूळ जात नाहीत तोपर्यंत भगवत प्राप्ती होत नाही. त्याआधी हे समजावण्यासाठी बाबा भास्करानंदांची सुंदर गोष्ट सांगतात.
आपण सोबत आणलेले प्रारब्ध कर्म हे भोगल्याशिवाय संपत नसते, ते शांतपणे अलिप्त राहून संपवावे. त्यापुढे सांगतात, कर्मे व वासना जरी संपल्या तरी देह प्रारब्ध शिल्लक असते. ज्या क्षणी विशिष्ट संचित कर्म संपते त्या क्षणी भगवत दर्शन होते. तरी अजून पुढे पराभक्ती शिल्लक असते. आपल्याला कळले पाहिजे की साधना करतो याचा अर्थ असा नाही की राजपुत्रासारखे निवांत राहणार आहोत. त्या अजून पुढे खूप महत्त्वाचे सांगतात, तुम्हाला जर कुंडलिनीचा मार्ग आठवत असेल तर भ्रमर गुंफेत श्री भगवंत उभे असतात व श्री सद्गुरूंनी हाताला धरून जीवाला तिथे आणलेले असते. पण श्री भगवंत जीवाला सरळ आतमध्ये श्री राधाजींचे साम्राज्य आहे, त्या जर म्हणाल्या तरच आत घेऊ. नंतर पादुकांचे महत्त्व समजावताना सांगतात, श्री भगवंतांच्या तळपायावर अध्यात्म आहे, म्हणून आपल्याकडे पादुकांची पूजा असते. श्री दत्त संप्रदायात या पादुका अत्यंत श्रेष्ठ मानल्या जातात. श्री गुरुपौर्णिमा म्हणजे त्या सद्गुरुतत्वाच्या पादुकांची पूजा. नंतर श्री राधाजींची कृपा ही सुंदर गोष्ट आहे, ती जरूर वाचावी. अभंगातील आजीचा अर्थ सांगताना परमपूज्य सद्गुरू सौ शकुंतलाताई म्हणतात, नियमित साधना केल्यावर 3 जन्मामध्ये मोक्ष मिळेल व वासना संपतील, त्याचेच हे फळ असते. पुढे परंपरेची सिद्धनामे कुठली ते दिले आहे. नाम घेणाऱ्यांनी पापाचरण करू नये हे समजावले आहे व साधकांनी सात्विक आहारच ठेवावा हे दिले आहे. नंतर नाम घेण्याने काय होते ते समजावले आहे व नाम हे शक्तियुक्त हवे असे दिले आहे. नाम घेताना दंभ बाळगल्याने साधकाचे पुण्य नष्ट होते, म्हणून साधकांना सूचना दिल्या आहेत. तसेच त्यावर श्री संत एकनाथ महाराजांनी काय सांगितले आहे ते पण दिले आहे. नामाचे प्रकार सांगितले आहेत, त्यात मानस जप सर्वात श्रेष्ठ असे दिले आहे व त्याचे चिंतन व ध्यान असे 2 प्रकार समजावले आहेत. अशा चिंतनाने श्री भगवंतांशी तदाकारता झालेली असेल तर ते कसेही प्रकट होतात, म्हणून समोर आलेल्या माणसाचा अपमान करू नये.
घरातल्या माणसांचाही आदर करावा, कारण तेही देवस्वरूप असतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणात म्हटल्याप्रमाणे गोपाळा रे तुझे ध्यान लागो, हे ध्यान कसे लागावे ते दिले आहे. त्या पुढे सांगतात, ध्यान लागायचे असेल तर संसाराच्या मागे लागू नये व त्यानंतर संसारातल्या गोष्टींची आवड कोठवर धरावी हे गोष्टीतून समजावतात. अभंगातील आणून विसंबे हरी जगत्रय जीवना हे समजावण्यासाठी परमपूज्य सद्गुरू श्री मामांची एक कथा दिली आहे. त्यात ते कसे कुठल्याही पैशावर किंवा वाहनावर अवलंबून राहत नाहीत, तर ते केवळ श्री भगवंतावर अवलंबून असतात किंवा राहतात ते दिले आहे. अभंगाच्या शेवटच्या चरणातील विनटने चा गर्भितार्थ मोकळे होऊन राहायचे असा दिला आहे. आत बाहेर मागे पुढे असे सगळे सोडायचे. यावरून पुढे श्री संत रहिमांचा दोहा समजावताना त्या म्हणतात, आपण जी साधना करतो त्याविषयी दुसऱ्याला सांगू नये. आतमध्ये काय चाललंय त्याच्याशी इतरांचा काही संबंध नाही, म्हणून इतरांना सांगून ते वाया घालवू नये. अभंगातील बाप रखुमा देवीवरू म्हणजे बाप म्हणजे श्री सद्गुरू, रखुमादेवीवरू म्हणजे श्री भगवंत, त्यांच्याशिवाय मला काहीही शिल्लक राहिलेले नाही असे श्री माऊली म्हणतात. श्री भगवंतांची अशीच परंपरा कृपा सगळ्यांवर हो व त्यांच्या नामाचा सतत स्मरणाने ते प्रकट होत अशी प्रार्थना श्री भगवतचरणी करून त्या प्रवचन पूर्ण करतात. धन्यवाद.